रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा, वार आहे गुरुवार. या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आपल्याला गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद कसं घ्यावं, आपण गुरु कोणाला करावं, कोणत्या सेवा कराव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया. बघा, गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणाचा पोषक व महे महेश्वराप्रमाणे दुर्गुणांचा संहारक आहे. मानवाच्या अज्ञानी आसुरी वृत्तीचा संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरुपासून मिळते. जीवनात खरा मार्गदर्शक गुरुच असतो. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यदिलक्षम एकनित्य विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतं त्रिगुणरहितम सद्गुरुत नमामि. गुरु हा ब्रह्मपदाचा आनंद परमसुख देणारा, ज्ञानाची केवळ मूर्तीच, त्याच्या ठिकाणी द्वैत भावना नसते. आकाशासारखा विशाल हृदयाचा मूलतत्व मीच आहे ही जाणीव असणारा नित्य आहे, त्याला अंत नाही. विमल शुद्धी ब्रह्मज्ञानी सर्व ठिकाणी साक्षीभूत असणारा, सत्व रज तमाच्याही पलीकडे असणारा असा आहे. गुरुपूजन हे सत्याचे पूजन, ज्ञानाचे पूजन व ध्यानाचे पूजन असते. गुरुच्या सानिध्यात राहून शिष्य नम्रता, जिज्ञासा, सेवाभाव शिकतो. ज्ञानाचे अमृत पिऊन तृप्त होतो. मनुष्याच्या जीवन सागरात गुरु हा दीपस्तंभ असतो. तसा जीव व शिव याचे मिलन घडवून आणणारा गुरु हा साक्षात ब्रह्म परब्रह्मच होय. बघा, गुरुचरित्र या पवित्र ग्रंथात असं सांगितलं आहे की आपल्या जर देव कोपला तरी आपल्या पाठीशी ठामपणे आपले गुरु असतात. पण आपले गुरु जर कोपले तर देवांचे सुद्धा काहीही चालत नाही. त्यामुळे आपण आपल्या गुरुवर श्रद्धा ठेवावी आणि गुरु जसे सांगेल, गुरूंना जसं योग्य आहे तसंच आपण सुद्धा वागावं. आता बघा, या दिवशी आपल्याला आपल्या गुरुची काय सेवा करायची आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. गुरु का करावा, गुरुचे महत्त्व काय आहे, गुरुपद घेताना स्वामींना काय म्हणावं. बघा, आपल्या आयुष्यात आपण कोणाला ना कोणाला तरी गुरु करतो आणि गुरु असावा. शालेय जीवनात आपले गुरु शिक्षक असतात, आपले आई वडील आपले गुरु असतात. आपल्या आयुष्यात गुरुचे खूप सारे महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येकाने गुरुमंत्र घ्यावा. गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामी केंद्रात किंवा मठात जायचे आहे, महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे. आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. महाराजांना हिना अत्तर प्रचंड प्रमाणात आवडतं, त्यामुळे त्यांना हिना अत्तर लावायचं आहे. अष्टगंध, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा करायची आहे.
सेवा काय करायची आहे तुम्हाला या दिवशी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करायचं आहे. तशी तर बघा सेवेला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लोकांनी, बऱ्याच सेवेकरी ताईंनी, दादांनी सेवा करायला सुरुवात केली आहे. जर तुम्हाला काही कारणाने जर सेवा करायला आत्तापासून जमली नाही तरीसुद्धा तुम्ही या गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही सेवा करू शकता. ती सेवा काय करायची आहे, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं तुम्हाला एक ते एकवीस अध्यायापर्यंत संपूर्ण पाठ पाठ करायचं आहे. म्हणजे बघा पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला वाचन करायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला जेवढा शक्य होईल तेवढ्या वेळ तुम्ही करू शकता. तसेच तारक मंत्राचा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. आता बघा तुमच्याकडे फोटो मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या, धूप दीप हिना तर महाराजांना लावून घ्या. तुमच्याकडे जे कोणती फुले आहेत ती महाराजांना तुम्हाला अर्पण करायची आहेत. बघा गुरुचा हात जर आपल्या पाठीवर असेल ना तर घाबरण्याची काहीही गरज नाही. आपले स्वामीच आपले गुरु आहेत. बघा आपल्या हातून जर काही चूक झाली तर देव कोपतील, पण आपले गुरु ह्यातून आपल्याला बाहेर काढतील. पण गुरु जर कोपला तर देवसुद्धा आपले काहीच करू शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात गुरुचे खूप सारे महत्त्व आहे. म्हणूनच आपल्या गुरुच्या आदेशानुसार म्हणजे सांगण्यानुसारच आपल्याला गुरुसेवा करायची आहे. ज्यांना आत्तापासून सेवा करायला जमणार नाही त्यांनी त्या दिवशी सेवा केली तरीसुद्धा सा चालेल. बघा आपल्या गुरूंना जे आवडेल तेच करायचं आहे. मनामध्ये गुरुची भावना ठेवायची आहे. नामस्मरण जास्त करायचं आहे. कोणतंही काम करताना आपले गुरु आपल्याकडे बघत आहेत या भावनेने जर तुम्ही काम करत राहिलात ना तर तुमच्या हातून एकही चूक घडणार नाही. जर आपले कर्म व्यवस्थित असेल तर आपल्या गुरुची आपल्याला साथ नक्कीच मिळणार आहे. मग बघा कधीच कोणीच आपले काहीही वाईट करणार नाही. राजाचा रंक आणि रंकाचा राजा करण्याची ताकद सुद्धा आपल्या गुरुमध्ये असते. म्हणूनच सांगते, तुम्ही आपल्या गुरुची म्हणजेच स्वामी महाराजांची मनापासून सेवा करायला पाहिजे. गरजेपुरती सेवा करायची नाही. तुम्ही फक्त कामापुरती जर सेवा केली तर आपण ही चुकीची सेवा करतोय. म्हणजे माझं हे काम होऊ द्या महाराज, मी असं करेन, माझं ते काम होऊ द्या, कामापुरती सेवा तुम्ही करू नका. बघा आपली पात्रता नसताना सुद्धा महाराज आपल्याला खूप काही देतात. तुम्ही फक्त मनापासून सेवा करत राहा. आता बघा तुम्ही गुरुपद घेताना स्वामींना काय म्हणावं, हे परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा, योग्य मार्गदर्शन करावे, माझे गुरुपद स्वीकारावे अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुम्ही ही सेवा गुरुपद घेताना जर तुम्ही असं म्हणला तर महाराज तुम्हाला नक्कीच तुमचे गुरुपद स्वीकारतील. फक्त तुमच्या मनामध्ये गुरुविषयी आदर पाहिजे, भाव पाहिजे. तुम्ही जे करताय ते मनापासून तुम्हाला करायचं आहे. बघा, आता काही लोकांनी, काही सेवेकऱ्यांनी सेवेला सुरुवात केली आहे, पण जर तुम्हाला सेवा करायला आत्तापासून जमत नसेल तर तुम्ही त्या दिवशी जरी सेवा केली तरीसुद्धा चालेल. आता बघा, सेवा आपण आपल्या गुरुची करतो, पण ही सेवा करताना तुम्ही महाराजांना कोणतंही मागणं मागू नका. तुम्ही तुमच्या स्वार्थापायी सेवा करू नका की महाराज माझं हे काम होऊ द्या, ते काम होऊ द्या. बघा, महाराज हे अंतर्ज्ञानी आहेत, या जगाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यामुळे तुम्हाला जे काही पाहिजे, तुमच्या मनात जे कोणते विचार चालले, तुम्हाला आता सध्या कोणत्या गोष्टीची गरज आहे, तुम्हाला कोणती अडचण आहे, ते सगळं महाराजांना माहीत असतं. तुम्ही फक्त त्यांना मागण्या मागत बसू नका, तुम्ही फक्त तुमची सेवा करत राहा. महाराज या संकटातून तुम्हाला नक्कीच बाहेर काढणार आहेत. बघा, एखादी गोष्ट तुम्ही महाराजांसमोर मनात जरी व्यक्त केली ना तरी ती त्यांच्यापर्यंत पोचते, तुम्हाला मागायची सुद्धा गरज नाही. बघा, काही लोकांना सवय असते की सेवा करताना महाराज माझं हे काम होऊ द्या, ते काम होऊ द्या, सतत त्यांना कोड्यात टाकत जाऊ नका. कधीतरी तुम्ही मनापासून त्यांची सेवा करा. बघा, ते तुम्हाला त्यातून नक्कीच बाहेर काढणार आहेत. आणि हा दिवस तर खूप खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जर या दिवशी मनापासून सेवा केली ना, बघा तुमचे ज्या कोणत्या अडचणी आहेत, संकटे आहेत, त्या तर तुम्हाला बाहेर महाराज काढणारच आहेत. पण संकटे तुमची आलेली सुद्धा तुम्हाला कळणार नाहीत. महाराज तुम्हाला अलगदच त्यातून उचलून बाहेर काढणार आहेत. महाराजांना फक्त तुम्ही मनापासून केलेली सेवा अतिशय प्रिय आहे. तर या दिवशी बघा तुम्ही ह्या सेवा करू शकता. मी तुम्हाला थोडक्यातच सेवा सांगितलेल्या आहेत, तुम्ही अजून या सेवा वाढवू सुद्धा शकता. म्हणजे मी तुम्हाला एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला एक पाठ सांगितला, तुम्ही या दिवसभरात दोन केले, तीन केले, तुम्हाला जितके वेळ शक्य होईल तितके वेळ तुम्ही ह्या सेवा तुम्ही करू शकता. बघा, आपण तर असं दररोज आपण आपल्या कामात दिवस घालवत असतो, पण एक दिवस, फक्त एक दिवस महाराजांसाठी द्या आणि ही सेवा केल्यानंतर त्यांना कोणतंही मागणं मागू नका. बघा, महाराज तुमच्या तुम्ही कोणतंही मागणं न मागता सुद्धा तुम्हाला खूप काही देऊन जातील आणि तुम तुम्हाला संकटातून अलगद बाहेर काढतील. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.